Anilparab आहेत, आपण संक्षिप्त स्वरूपात त्यांच्याकडून समजून घेऊया की एकूणच या संपूर्ण अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शिवसेनेनं काय कमावलं आणि काय गमावलं. शिवसेनेनं आपल्याकडे फक्त 20 आमदार असताना विरोधी पक्षनेत्याच्या पदाची मागणी केली होती, ती नियमाच्या चौकटीत बसत नाही असं म्हणून भास्कर जाधव यांना पुन्हा एकदा सत्ताधाऱ्यांनी, विधानसभा अध्यक्षांनी टॅटॅ फिश केलेलं आहे.
नाही, कुठल्या नियमामध्ये बसत नाही हे त्यांनी आम्हाला लेखी द्यावं. आम्ही लेखी पत्र दिलेलं आहे त्यांना. जर आम्ही त्यांना लेखी पत्र दिलं तर त्यांनी लेखी उत्तर द्यावं की बाबा ह्या ह्या नियमाप्रमाणे घटनेचा हा नियम किंवा विधानसभेचे नियम जे आहेत त्या ह्या नियमाप्रमाणे आम्हाला विरोधी पक्ष नेतापद देता येत नाही असं त्यांनी लेखी द्यावं, एवढीच आमची मागणी आहे. पण ती पूर्ण करत नाही, कारण त्यांना द्यायचं नाहीये. त्यांना मनमर्जी करायची आहे, प्रश्न अनुत्तरित ठेवायचे आहेत, कुठल्याही प्रश्नाचं उत्तर द्यायचं नाही.
2005 पासून आता 2025 पर्यंत गेली 20 वर्ष तुम्ही मातोश्रीसाठी किल्ला लढवताय. शिंदे आणि त्याआधी राणे या दोन प्रश्नांवर सतत राळ उठत राहिली. या अधिवेशनामध्ये सुद्धा हेच दोन घटक ठाकरेंना अडचणीत आणण्यासाठी आणि ठाकरे त्यांच्यावर आपला वेळ व्यतीत करताना दिसले. तुम्ही त्याचे एक मूक आणि बोलके साक्षीदार आहात. कसं पाहिलं या दोन्ही नेत्यांच्या बाबतीत, म्हणजे राणे आणि शिंदे ह्या संपूर्ण अध्यायाबद्दल आणि ठाकरेंच्या भूमिकेबद्दल?
बघा, राणे किंवा एकनाथ शिंदे हे दोघेही शिवसेनेचेच होते. काही मतभेद झाले असतील, ते बाजूला गेले असतील, परंतु मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. बाळासाहेबांनी जाताना मला जे सांगितलेलं आहे की जी साथ तू आम्हाला दिली ती साथ उद्धवला आणि aditya ला दे. मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. त्यांनी जे मला सांगितलंय माझ्यासाठी ते ब्रह्मवाक्य आहे आणि त्याच्यामुळे मातोश्री बरोबर राहणं, माझं कोणाशी पर्सनली वैर आहे तर नाही, मी या सगळ्यांबरोबर काम केलेलं आहे, पण मातोश्रीची साथ सोडणं हे मला पटत नाही आणि ती बाळासाहेबांशी गद्दारी होईल असं मला नेहमी वाटतं आणि म्हणून मी आजही मातोश्रीच्या बरोबर उभा आहे.
तुम्ही प्रत्येक शिवसेनेच्या कायदेशीर गोष्टींमध्ये असता. दिशा सालियन हे प्रकरण aditya ठाकरे यांना तुरुंगात घेऊन जाईल असं तुम्हाला वाटतंय का? कारण विरोधकांची जी रणनीती आहे ती तीच आहे.
बिलकुल होऊ शकत नाही तुरुंगात. हे प्रकरणच टिकणार नाहीये. शिळ्या कडीला ऊत आणून महाराष्ट्राचे महत्वाचे प्रश्न बाजूला करण्याचं काम चालू आहे आणि त्याचाच हा एक भाग आहे.
सीबीआयचा जो रिपोर्ट आहे तो सुप्रीम कोर्टामध्ये ठेवला गेलेला आहे, पण तो सुप्रीम कोर्टाने स्वीकारला नाहीये. आरुषी तलवार प्रकरणाचा दाखला दिला जातोय नितेश राणे यांच्यासारख्या नेत्याकडून. तुम्ही स्वतः एक विधिज्ञ आहात, तुम्ही कसं पाहता याकडे?
बघा, सीबीआयने क्लोजर रिपोर्ट दिलेला आहे. प्रश्न आहे तो कोर्टाने स्वीकारायचा की नाही स्वीकारायचा. स्वीकारला तर प्रश्न संपला, नाही स्वीकारला तर पुढे काय करायचं याची कायदेशीर सगळी तयारी आहे.
म्हणजे adityaला तुरुंगात जावं लागणार नाही.
मला तर बिलकुल असं वाटत पण नाही, दूर दूर असं वाटत नाहीये की adityaचा या प्रकरणाशी काही संबंध आहे. हा जाणून बुजून जोडलेला संबंध आहे आणि फक्त बदनामी करायची ठाकरे घराण्याची याच्या पाठीशी केलेलं हे कृत्य आहे.
साहेब, मुश्रीफ साहेब. हे आहेत aditya, हे आहेत Anilparab की ज्यांच्या म्हणण्यानुसार aditya ठाकरे यांच्या बाबतीतला जो काही प्रकार आहे हा जाणीवपूर्वक ठाकरे कुटुंबाला बदनाम करण्यासाठी केला जातोय. पण काही असलं तरी हे अर्थसंकल्पीय अधिवेशन राणे आणि शिंदे या दोन घटकांपुरताच शिवसेनेने, विशेषतः ठाकरे सेनेने बांधलेलं ठेवलं आणि त्यामुळे या दोनच विषयांवर एक महत्त्वाचं अधिवेशन विरोधकांनी वाया घालवलं असंच आपण म्हणू शकतो. कॅमेरा पर्सन असीम भुरेसह मी राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.